सिन्नर तालुक्यातील नांदूर शिंगोटे गावच्या बाहेरून जाणारा नाशिक पुणे बायपास रस्ते महामंडळाने सुरू करून चार वर्षाचा कालावधी उलटून गेला असला तरी अद्यापपर्यंत या मार्गावरती कुठल्याही प्रकारचे दिशादर्शक फलक लावलेले नाही. त्यामुळे नाशिककडून नगरकडे जाणारी अथवा नगरकडून नाशिककडे जाणारी वाहनधारकांना दिशादर्शक फलक नसल्यामुळे कुणाची तरी वाट बघून नाशिककडे किंवा नगरकडे जाणारा रस्ता कुठला अशी चौकशी करावी लागते. या मार्गावर हायमॅक्स लाईट लावलेले असून ते असून नसल्यासारखे आहे. कधी चालू तर कधी बंद अवस्थेत असून बायपासवर कभी खुशी कभी गम अशी म्हणण्याची वेळ प्रवाशांवर आली आहे. कधी सर्वत्र अंधार याची प्रचिती येत असून.
महामार्गाच्या या रस्त्याचे काही कामे अपूर्ण ठेवल्यामुळे या ठिकाणी निमोन रस्ता अथवा मानोरी रस्ता तसेच नाशिककडून नांदूर शिंगोटे गावात जाणारा यशराज पेट्रोल पंपासमोरचा रस्ता या ठिकाणी कुठल्याही प्रकारची दिशादर्शक फलक नसल्यामुळे वाहनधारकांना मोठा मनस्ताप सहन करावा लागत असून वेळोवेळी मागणी करूनही या ठिकाणी रस्ते महामंडळाकडून या गोष्टीची खबरदारी घेतली जात नसल्याची खंत प्रवासी वर्ग व परिसरातील जनतेने केली आहे. तसेच या महामार्गावर खड्ड्यांचे मोठे साम्राज्य दिसून येते. तर नांदूर शिंगोटे गावाबाहेरून जाणाऱ्या दोन ते तीन किलोमीटर रस्त्यावरती मोठ्या प्रमाणात खड्ड्यांचे साम्राज्य पसरले असून रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ता असे म्हणायची वेळ आता आली आहे. या खड्ड्यामध्ये चार चाकी व दुचाकी वाहनांची आदळआपट होऊन वाहनांचे मोठे नुकसान होत असून त्याचप्रमाणे लहान मोठे अपघात या रस्त्यावर नित्याचे झाले आहे. अनेकांना या रस्त्यामुळे शारीरिक अपंगत्व स्वीकारावे लागले. या रस्त्यावर त्वरित डागडुजी करण्याची मागणी परिसरातील ग्रामस्थांनी व प्रवाशांनी केली आहे. बायपास रस्त्यावरील अपघातांची मालिका सुरूच असून बायपास रस्त्यावर नाशिककडून नांदूर शिंगोटे गावाकडे जाणारा रस्त्यावर यशराज पेट्रोलियम समोर तसेच मानोरी बायपास रस्त्यावर मोठ्या प्रमाणावर आजपर्यंत लहान मोठे अपघात होऊन अनेकांना आपल्या प्राणाला मुकावे लागले असून वेळोवेळी मागणी करूनही रस्ते महामंडळाने या ठिकाणी कुठल्याही प्रकारची उड्डाणपुलाची दिशादर्शक फलकाची व्यवस्था न केल्यामुळे अनेक वाहनधारकांचे येथे अपघात घडत असून एक प्रकारे अपघाताची ही मालिका सुरूच आहे. एक दोन दिवसामध्ये अपघात घडत असून या ठिकाणी मागील आठवड्यात यशराज पेट्रोलियमच्या समोर नाशिक येथील भक्तजन जेजुरी येथे जात असताना मोठा अपघात घडला. या अपघातामध्ये नऊ जण जखमी झाले, मात्र योगायोगाने कुठल्याही प्रकारची जीवितहानी झालेली नाही. तेव्हा या रस्त्यावर मानोरी रस्ता व नाशिककडून नांदूर शिंगोटे गावात जाणारा यशराज पेट्रोल पंपासमोरील रस्ता या ठिकाणी उड्डाणपूल व दिशादर्शक फलक त्याचप्रमाणे स्पीड ब्रेकर टाकण्यात यावे अशी मागणी मानोरी, कणकोरी, सुरेगाव, मरळ, निराळे, नांदूर शिंगोटे आदी गावातील ग्रामस्थांनी केली आहे. मानोरी रस्त्यावर असणाऱ्या बायपासवरून रस्ता ओलांडताना अक्षरशः जीवाची कसरत करावी लागत असून वेळोवेळी अपघात घडत आहे. तेव्हा रस्ते महामंडळाने या गोष्टीची दखल घ्यावी अशी मागणी गेल्या दोन वर्षापासून परिसरातील लोकांनी केलेली असून अद्यापपर्यंत या गोष्टीकडे कानाडोळा केला जात असल्याचा आरोप परिसरातील लोकांनी केला आहे. नांदूर शिंगोटे परिसरातील या प्रवाशांना आणि ग्रामस्थांना रस्ते महामंडळाकडून कधी न्याय मिळेल याची प्रतीक्षा येथील ग्रामस्थ करत आहेत.
नाशिक पुणे हा बायपास मार्ग नांदूर शिंगोटे गावापासून गावाच्या बाहेरून रस्ते महामंडळाने केलेला असून या ठिकाणी कुठल्याही प्रकारची सुविधा रस्ते महामंडळाने केलेली नाही. उदाहरणार्थ नगरकडून येणारी वाहने किंवा नाशिककडून नगरकडे जाणारी वाहने व नगरकडून नाशिककडे ज्या दुसऱ्या बायपासने जाणारी वाहने या ठिकाणी कुठल्याही प्रकारचे दिशादर्शक फलक नसल्यामुळे वाहन चालकांना त्या ठिकाणी थांबवून कुणाला तरी विचारून मगच ती वाहने त्या बायपासने न्यावी लागतात. रस्ते महामंडळाने या ठिकाणी त्वरित दिशादर्शक फलक बसवावे, रस्त्यावरती स्पीड ब्रेकर टाकण्यात यावे अशी प्रवासी वर्गासह वाहनधारकांनी मागणी केलेली असून वेळोवेळी मागणी करूनही या ठिकाणी सुविधा केली जात नाही. त्याचप्रमाणे या बायपास रस्त्यावरती जी काही दिवाबत्तीची सोय म्हणून हायमास्ट लाईट टाकलेले आहेत ते संपूर्णतः बंद असून रात्रीच्या वेळी या ठिकाणी पूर्णतः अंधाराचे साम्राज्य पसरलेले आहे. त्याचप्रमाणे स्पीड ब्रेकर टाकण्यात यावे. लहान मुलांना या ठिकाणून रस्ता ओलांडताना जीवाची कसरत करावी लागते व पालकांना शाळा सुटल्यानंतर या विद्यार्थ्यांना घेण्यासाठी या ठिकाणी यावे लागते. तेव्हा या गोष्टीची त्वरित खबर घेण्यात यावी अशी मागणी परिसरातील प्रवासी वर्गासह नागरिकांनी केली आहे.
पास नांदूर शिंगोटे इथला निमोन नगर रोड इथे जोरदार खड्डे झाल्यामुळे विद्यार्थ्यांना जाण्यास भरपूर त्रास होतो. रस्ता ओलांडता ओलांडताना पण त्रास होतो.
नाशिककडून येणारी व पुण्याकडून जाणारी वाहने खूप जोरात येतात. शेतकरी व शालेय विद्यार्थी यांना खूप अडचण येत आहे. येथे दिशादर्शक फलक हे लावण्यात यावे, हीच मागणी प्रवासी वर्ग व शेतकरी व शालेय विद्यार्थी करत आहे.
Surajya web media, Prakash Shelke, Sinnar bureau reporter.